ते गाठी मारून ठेवतो.
हो, चालू केलं तुम्ही.
Silence! Up!
Mister Kirkire,
Yes, your honour.
start the proceeding.
Syed Mansoor.
Syed Mansoor.
Syed Mansoor, Syed Mansoor हाजिर है. सय्यद मंसूर.
या गीतेवर हात ठेवून म्हणा, देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही.
साहब, मैं मुसलमान हूँ.
तो कुराण की कसम खाकर कहो.
मैं कुरान की कसम खा कर कहता हूँ, जो कुछ कहूँगा सच सच कहूँगा, सच के अलावा कुछ नहीं कहूँगा.
आपलं नाव?
सय्यद मंसूर.
नाव काय म्हणालात तुमचं?
सय्यद मंसूर.
सय्यद मनसूर. राहता कुठे?
भिवंडी.
म्हणजे आपली कल्याण जवळची भिवंडी?
हाँ साहब, वोच भिवंडी.
बर, धंदा काय करता?
माझा खाटकाचे दुकान आहे साहब.
तुम्ही आरोपीला ओळखता?
टोपी निकाल बे.
Please ask him to remove his cap, your honour.
टोपी काढा.
माझी नाही, यांनी पण घातली ना.
होय. तुमची काढा.
हाँ साहब, यही मेरा सगा छोटा भाई हैदर अली.
Haider Ali. This is the first introduct, your honour. Haider Ali.
12 वर्षा पहिले हा आमच्या घरातून पसार झाला.
म्हणजे 12 वर्षानंतर तुम्ही आज याला प्रथमच पाहतात काय?
नाही साहब, ह्या गेल्या 10 वर्षात मी त्याला कधी बी बघितलेला नाही.
हं? हं.
लेकिन उसके पहिले 4-2 वखत आपल्या बीबीला भेटायला हा भिवंडीला यायचा. त्या वक्ताला मी त्याला दुरून बघितलेला आहे, क्योंकि ये कमबख्त मेरे सामने कभी खडाच नहीं रहता था.
म्हणजे याचं लग्न झालं?
जी हाँ, 18 वर्षालाच त्याची शादी झाली.
बर.
मालेगावचे अब्दुल सत्तार यांची लडकी सुलताना हिच्याशी. ती त्याची बीबी. बेटी सुलताना, जरा आगे आओ.
Well, she may be permitted to enter the court, your honour.
Yes, permission granted.
त्यांनी बोलावलं.
साहब, ही याची बीबी. हिला याच्यापासून 2 लडके आहेत साहेब.
दोन मुली?
हा साहब, मेहर और चांद. त्यांना मीच सांभाळतो, क्योंकि ये बदमाश.
I object, Your Honor.
अशी भाषा कोर्टात चालणार नाही. त्यांच्यावर अजून गुन्हा सिद्ध व्हायचा आहे.
जी हुजूर, गुस्ताखी माफ करा.
Thank you, sir.
साहेब चांगले आहे ना?
हो हो, चांगलं आहे.
आरोपी केम्ब्रिजचा BA आहे हे खरं आहे का?
जी हाँ, क्या कहू साहब.
हं?
हा अंग्रेजी बोलायला लागला तर आपल्याला वाटेल विलायतेचा साहेबच बोलतोय.
हं?
उसकी मराठी जबान भी ऐसी है कि पुणे के असली बम्मन की ऐसी की तैसी.
हं?
और ये उर्दू बोलायला लागला तर सुभान अल्लाह, क्या कहूँ साहब, जबान के बड़े मालिक भी शर्मिंदा हो जाएंगे. और आमची माँ हुबळीची असल्यामुळे ये कानडी भी बहुत अच्छी बोल सकता है.
हं. सय्यद मियाँ, 12 वर्षापूर्वी ह्या घरातून पळून गेला असं तुम्ही सांगितलं.
जी.
12 वर्षापूर्वी हा घरातून पळून गेला असं तुम्ही सांगितलं.
जी.
या 12 वर्षात हा कुठे गेला, त्याने काय केलं, याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
हा, कुणीतरी आम्हाला सांगितलं की हा विलायतेला गेला, तिकडे 4 बरस राहिला.
हं? बर. हं?
MA का बारिस्टर असा काहीतरी झाला.
हं?
उसके बाद दिल्लीला नेहरू का CID भी बनला.
हं?
साहब, हम लोग तो बिल्कुल अनपढ़ देहात के आदमी, हमको क्या समझता है.
हं. सय्यद मियाँ, तुम्हाला मधुकर देशमुख नावाचा कोणी भाऊ आहे का हो?
अफसोस, मुसलमानाला हिंदू नावाचा भाऊ कसा असेल साहब?
मग या आरोपीने आपलं नाव मधुकर देशमुख आहे असं सांगितलं तर तुम्हाला कधी आठवतंय?
हा, 10 बरस पहिले उसने मधुकर देशमुख नाव घेऊन पुण्याच्या एका BA का MA वाल्याला दिल्लीमध्ये मोठी नोकरी देतो अशी थाप मारून उसके 15,000 रुपये वो खा गया.
हं? हं?
त्याबद्दल नाशकाला त्याला गिरफ्तारी बी झाली.
हं?
तर वहाँ के मॅजिस्ट्रेटकडून आमच्या अब्बाजांना तार आली की तुमच्या लडक्याला, याने की या हैदरला, अशा अशा कारणासाठी अटक झाली.
हं?
तब अब्बाजानला साथ घेऊन मी नाशकाला गेलो, लेकिन हमारे बूढ़े अब्बाजान ने शर्म के मारे इसका मुंह भी नहीं देखा. अब्बाजान तुरंत वापस भिवंडीला गया.
आमच्या गावचे सावकार कुंकूचंद बेणीचंद यांचा 20,000 रुपये जामीन मी याच्यासाठी उभा केला साहेब आणि याला सोडून आणला, मी सोडून आणला साहेब.
मग पुढे?
पुढे घ्या, हा जामीन बुडवून जो फरार झाला तो मी आज त्याची शकल बघतो.
म्हणजे जामीन बुडवला याने?
तो क्या आमच्या सावकाराला सरकारमध्ये 20,000 रुपये रोकडा भरावा लागला और त्याची भरपाई करण्यासाठी आम्ही आमचा मकान, जमीन, जायदाद, जेवर समदा विकून रास्ते के भिकारी बनलो साहब.
हं?
और त्याची सहायता होऊन हमारे बूढ़े अब्बाजान गुजर गए, मर गए.
शांत व्हा सय्यद मिया, शांत व्हा. That's all, your honour.
Any cross?
Yes, your honour. Your honour, Mister Pipaldas, wish you all the best of.
Thank you.
मी जेवढे सांगितले तेवढेच बोलायचे, बाकी काही बोलू नकोस.
काही बोलत नाही मी.
हा, अरे हो, घाबरू नकोस. घाबरण्याचं अजिबात कारण नाही.
तुम्हीही घाबरू नका.
हा, मी घाबरत नाही, तूही घाबरू नकोस. पैशाविषयी अजिबात काळजी करू नकोस. मागावून the less तरी चालेल. नाव काय म्हणालास तुझे?
सय्यद मंसूर.
जरा मोठ्याने बोल, तुझे बोलणे कोर्टास ऐकू गेले पाहिजे.
सय्यद मंसूर.
हळू. अरे केवढ्याने मोठ्याने ओरडतोस? सय्यद मंसूर, हे काय तुला तुझे घर वाटले?
मिस्टर भोपळे, हे तुमचंही घर नाहीये.
Sorry your honour. हा, तर सय्यद मंसूर, एकंदरीत नावावरून तरी तू मुसलमान दिसतोस.
साहेब, साहेब, हे माझे वकील नाही.
म्हणजे
मग वकीलपत्र कशाला दिलं?
साहेब, साहेब, मी लॉकअपमध्ये असताना हे गृहस्थ माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, मी तुझे वकीलपत्र फुकट घ्यायला तयार आहे.
खोटे खोटे सांगतो ह्या साहेब.
साहेब, साहेब, आणखी हे म्हणाले, हल्ली सरकारात वकिलाची कामं पटापट होतात आणि माझा सरकारात खूप वरपर्यंत वकील आहे.
काय
तुला जरी फाशीची शिक्षा झाली तरी देखील मी सोडवून आणीन.
धादांत खोटे साहेब, हा धादांत खोटे बोलतोय.
साहेब, साहेब, आणखी हे म्हणाले की डॉक्टर लागूला जी फाशीची शिक्षा झाली ती बदलून त्याला जन्मठेपेची शिक्षा मीच करवली.
काय आणखी आणखी नाही का काही सांगितले?
होय साहेब, साहेब, आणखी याने सांगितले.
काय?
हा, पण साहेब सांगू का, आपल्याला आवडणार नाही कदाचित.
काय असेल ते स्पष्ट बोला.
साहेब, साहेब, आणखी हे म्हणाले की हल्ली सरकारात नातेवाईकांची कामं फार पटापट होतात आणि आपले आणि यांचे काहीतरी नातं आहे म्हणून.
मिस्टर भोपळे, कोर्टाचा अवमान केल्याबद्दल तुम्हाला शिक्षा येऊ शकते.
Sorry your honour. हे तुला मी सांगितले काय कोर्टात आणि आमचे काहीतरी काहीतरी नाते आहे म्हणून?
म्हणे वकीलपत्र फुकट घेतले. अरे अरे मला काय दुसऱ्या केसेस नव्हत्या का फुकट घ्यायला? म्हणे वकीलपत्र फुकट घेतले म्हणून. Dangerous man, very very dangerous man. Milord, अशा परिस्थिती या परिस्थितीमध्ये या ठिकाणी बसणं मला सर्वथैव अशक्य आहे. मी माझे वकीलपत्र परत घेतो. Dangerous man, very very dangerous man. अरे अरे माझ्या 40 वर्षाच्या वकिलीच्या कारकिर्दीत मी जेवढे खोटे बोललो नाही तेवढे तू 2 मिनिटात खोटे बोलून टाकलेस. Dangerous man, very very dangerous man. Mister Vishwadas, be careful.
You don't worry.
Dangerous man, very very dangerous man.
Any cross?
म्हणजे काय साहेब?
तुम्हाला साक्षीदाराला काही प्रश्न विचारायचे आहेत?
होय साहेब, तिकडे जाऊन विचारू.
नको, तिथूनच विचारा.
नाव काय म्हणाल तुमचं?
अबे तुझे क्या मालूम नहीं क्या?
अशी भाषा कोर्टात चालणार नाही. नीट प्रश्न विचारा.
सय्यद मंसूर.
तुमचं असं म्हणणं सय्यद मंसूर की मी तुमच्या भावासारखा दिसतो.
अबे भाई सरीका नहीं, तू मेरा सगा छोटा भाई हैदर अली जैस.
शपथ घेऊन सांगता का
अहो, शपथ घेऊनच ते साक्ष देत आहेत, आणखीन त्यांना शपथ घ्यायला काय सांगताय?
सय्यद मिया?
हाँ?
तुमच्या भावाला तुम्ही किती वर्षापूर्वी पाहिलं होतं तो?
10 बरस पहले.
10 बरस पहिले. आणि तुमच्या घरातून तो पसार झाला त्याला किती वर्ष झाली हो?
उसको लगभग 12 बरस हो गए.
12 बरस झाली. म्हणजे या 12 वर्षामध्ये तुम्ही त्याला काय 4-2 वेळा ओझरतं पाहिलं असेल नसेल, आणि तरी देखील मी तुमचा भाऊ आहे असं तुमचं म्हणणं आहे.
अरे न पहचाना गेलं, तू मेरा सगा छोटा भाई हैदर अली जैस. जन्म झाल्यापासून 25 साल तू माझ्या संगती एकाच मकानात राहत होतास.
अच्छा सय्यद मिया, तुमचा भाऊ पोशाख कसला करीत असे हो?
कॉलेजमध्ये जायच्या पहिले तू, हा हा तू असा माझ्या माफक मुसलमानी ड्रेस पेरत होतास.
मी
उसके बाद तू ह्या साहेबासारखा कोट, पाटलोन, बूट घालायला लागलास.
तुमचा भाऊ?
अबे तू क्या करताय रे? तुमचा भाऊ, तुमचा भाऊ.
सय्यद मिया, तुमचा भाऊ कधी धोतर नेसत होता का?
हा? नहीं, कभी नहीं.
तुम्ही मला आता ज्या पोशाखात पाहताय त्या पोशाखात तुमच्या भावाला कधी पाहिलंय?
नहीं, कभी नहीं.
आणि तरी देखील मी तुमचा भाऊ आहे असं तुमचं म्हणणं आहे.
अरे ड्रेस बदलला तो सूरत थोडीच बदलते.
सय्यद मिया, मग आता मात्र मला तुमची परीक्षाच घ्यायला लागेल.
हम्म? जा बे परीक्षा लेने वाला.
सय्यद मिया, जरा इकडे येता का?
हा हा.
तुम्हाला साक्षीदाराला काही सूचना करायच्या असतील तर तुम्हाला आधी कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल.
साहेब त्यांना इकडे बोलवायचं आहे.
ठीक आहे. Mister Kirkire, त्यांना तिकडे जायला सांगा.
Yes your honour. सय्यद मिया, तुम्ही इकडे या.
हे बरं झालं नाही?
हो मग.
या माझ्या कानाचे दोन्ही चाफे जरा नीट बारकाईने पहा बरं.
पाहिले?
हा.
आता जा तिकडे. साहेब, त्यांना जायला सांगा.
ते जातील त्यांच्या पायाने.
सय्यद मिया, नीट बारकाईने माझे कानाचे चाफे पाहिले?
हा. हा, पाहिलं.
काय फरक आढळला हो?
तुझ्या कानाला भोक आहे, माझ्या नाही.
आणि तुमच्या 25 वर्षापर्यंत तुमचा भाऊ तुमच्या जवळ तुमच्या मकानात राहत होता, त्यावेळा त्याचे कान टोचलेले होते?
नाही, कभी नाही.
तरी देखील मी तुमचा भाऊ आहे असं तुमचं म्हणणं आहे.
अबे हाँ हाँ, तू मेरा सगा छोटा भाई हैदर अली जैस सबसे आडी और हवालदार से भी आडी.
अच्छा.
अरे एवढी बदमाशी केलीस ते कानाला भोक बी पाडून घेतलं असेल. तुझा काय भरोसा?
सय्यद मिया, सय्यद मिया, मी तुमचा भाऊ नाही.
हा?
मी निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे आहे.
अबे जा बे जा, अबे जा बे जा,
मी हिंदू आहे, माझी बायको हिंदू आहे, मला 5 मुलं आहेत.
मुझे मालूम नहीं. छाप्यामध्ये मी तसा वाचला होता.
म्हणजे वर्तमानपत्र वाचून तुम्ही माझ्या विरुद्ध ही धडधडीत खोटी कादंबरी रचलेली आहे. तर मी तुमचा भाऊ नाही.
बिलकुल झूठ. बे जा बे जा,
मी निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे आहे.
मुझे मालूम नहीं. तू मेरा सगा छोटा भाई हैदर अली जैस. एकदाच काय 10,000 वक्ताला खुदाची कसम खाऊन सांगेन की तू मेरा सगा छोटा भाई हैदर अलीच आहेस.
आणि मी देखील लाख वेळा सांगेन की तो मी नव्हे.
मिस्टर किरकिरे, नेक्स्ट.
कुंकूचंद वेणीचंद मुंदडा.
कुंकुचंद वेणीचंद मुंदडा.
कुंकुचंद वेणीचंद मुंदडा, कुंकुचंद वेणीचंद मुंदडा हाजीर आहे. कुंकुचंद वेणीचंद मुंदडा.
अरे हा हा, येते येते. कशाला ओरडतो? जय बालाजी.